जय काडसिद्ध. संत संघाचं सामर्थ्य दाखवणारा एक श्लोक माझ्या वाचनात आला. पटकन आपण समजून घेऊया काय म्हणतायत ते. काय म्हटलंय बघा. अघौघम प्राचीनम विघटयति पुण्यम प्रथयति हम्म प्रसूते सद्बुद्धिम नवनव कलाम पल्लवयंती हम्म हरती अज्ञान अंधम हम्म दिशंती परमानंद पदवी सताम संग कल्पद्रुम इव न किम किम वितनुते. समजून घेऊया आपण काय म्हटलंय बघा. संत संघाबद्दल किती किती मस वर्णन केलंय बघा. अघौघम प्राचीनम म्हणजे पाप असतं ना, अनेक प्रकारची पापकर्म जी असतात की नाही आपल्या हातून खूप झालेली असतात, आपल्याला कल्पना पण नसते. अहो आपण चालताना सुद्धा आपल्या पायाखाली किती प्राणी चिरडले जातात, कळलं की नाही. तर आता हे सगळं खूप जे आन पाप वगैरे वगैरे आपल्या हातून घडलेल्या ज्या गोष्टी आहेत ना, तर ते सगळं निघून जातं, कळलं ना. आणि पुण्य पुण्य प्रगट होतं, पुण्य प्रगट होतं. कुणा कुठे कशामुळे? संत संघामुळे. प्रसूते सद्बुद्धी, सद्बुद्धी निर्माण होते. आपली बुद्धी जी आहे ना ही सद्बुद्धी होते, म्हणजे योग्य दिशेने बुद्धी मार्ग आचरण करायला लागते, सद्बुद्धी होते. आणि नवनव कलाम पल्लवयंती, अनेक प्रकारच्या कला, अनेक प्रकारचे चांगले चांगले गुण आपल्यामध्ये निर्माण होतात, कळलं की नाही. आणि हरती अज्ञान, अज्ञान अंधकार हरण होतं, अज्ञानाचं अंधकरण हरण होतं, म्हणजे आपल्याला ज्ञान होतं. आणि दिशती परमानंद पदवी, परमान. आणि बघा जेव्हा आपलं पाप नाहीसं झालं, पुण्य प्रगट झालं की मग परमानंद, आपल्याला आनंद व्हायला लागतो. अहो हा आनंद जो प्रगट व्हायला लागतो ना तो असा होतो की त्या त्याची कल्पना सुद्धा आपल्याला आपल्याला वाटतं नाही. आपण सहज जरी बसलो तरी आपल्याला आनंद अनुभवता येतो. कधी? जेव्हा पुण्यकर्म वाढतात तेव्हा, कळलं ना. म्हणून म्हटलंय परमानंद पदवी देतो, संत संघामुळे परमानंद पदवी प्राप्त होते. आणि सताम संग कल्पद्रुमैव, म्हणजे कल्पवृक्षाप्रमाणे. अहो काय काय देत नाही, म्हणजे जसं कल्पवृक्षाच्या सान्निध्यात गेल्यानंतर आपल्याला जे जे हवं ते ते मिळतं बघा, कळलं की नाही. म्हणजे सगळ्या गोष्टींची प्राप्ती होते. अहो त्याचप्रमाणे जेव्हा आपण काडसिद्धेश्वर महाराजांसारख्या संतांच्या सान्निध्यात येतो ना, हा सगळ्या प्रकारचा आनंद आपल्याला प्राप्त होतो, सगळ्या प्रकारचा, कळलं ना. आणि आपल्याला कळतं की काय पूर्णमदः, मी पूर्णच आहे. हे पूर्णत्वाचं ज्ञान जे आहे, पूर्णत्वाचा आनंद जो आहे तो संत संघामुळे आपल्याला प्राप्त होतं, कळलं ना. आणि म्हणून आपण सतत संत संघात यायला पाहिजे.
कळलं की नाही? म्हणजे बघा संत संघाचं, म्हणून म्हटलंय सत्संगम सततम कुरु आणि दुस्संग सत सर्वथैव त्याज्यम. चुकीच्या माणसांच्या सन्नतीत जायचंच नाही हो. आणि आता तर सांगतो ना, आपली खरंच परीक्षा असते, सगळ्यांची परीक्षा आहे. जे जे देहधारण करून या भूतलावर सध्या आलेले आहेत ना, अहो ह्या कलियुगामध्ये सगळ्यांच्या परीक्षाच आहेत. म्हणजे कोणाला चांगलं म्हणायचं कोणाला वाईट म्हणायचं कळत सुद्धा नाही. आपल्या आजूबाजूला कोण कधी येईल, मधुतिष्ठती जिव्हा जिव्हाग्रे गोडगोड बोलून आपल्याला फसवतील सुद्धा. कळलं की नाही? म्हणून आपल्याला संत संघात यायलाच पाहिजे. आणि संत संघामध्ये येण्यासाठी दुसरी एक गोष्ट सांगून ठेवतो मी, कळलं ना? आता प्रत्येक वेळेला सगळ्यांना संत मिळतील अशी गॅरंटी नाही आहे, पण उत्तम साहित्याचा स्वाध्याय जरी आपण केला ना, रामायण म्हणा, महाभारत म्हणा, भगवद्गीता म्हणा, प्रस्थानत्रयी म्हणा, ह्या ग्रंथांचा आपण आश्रय घेतला ना, तो सुद्धा संत संघासारखाच असतो. ह्या ग्रंथांच्या आश्रयाने आपोआप आपली जशी वृत्ती तयार व्हायला लागते ना, नंतर मग सहजगत्या आपल्या सान्निध्यात असे महापुरुष यायला लागतात. कळलं ना? म्हणजे संतांचं सान्निध्य आपल्याला प्राप्त होतं. म्हणून आपण सुरुवातीपासून आपली जीवन प्रणाली अशी तयार करायला पाहिजे. कळलं ना? विचार प्रणाली म्हणा, जीवन प्रणाली म्हणा, उपासना प्रणाली म्हणा, अशी तयार करायची की ज्यामुळे आपल्या मनाला नेहमी चांगल्याच गोष्टींची आवड होईल. उत्तम गुण, उत्तम गुण. म्हणून मी दासबोधाबद्दल नेहमीच म्हणतो, अगदी दासबोध तुम्ही जरूर वाचा, जरूर वाचा. अहो सगळ्या गोष्टी दासबोधामध्ये आलेल्या आहेत, काय नाही दासबोधामध्ये. समर्थ रामदासांनी जो दासबोध लिहिलेला आहे, सगळ्या गोष्टींचं अतिशय सुंदर विवरण त्यात केलेलं आहे. कळलं की नाही? म्हणून आपण काय म्हणायचं, म्हणून आपण ह्यात प्रवृत्त व्हायला पाहिजे, संत संघात यायलाच पाहिजे. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध, जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.